महत्वाचे आहेत, एक विश्व आणि दुसरा मराठी. मराठी माणूस हा जगभर पसरलेला आहे आणि हे विश्व मराठी संमेलन हे विश्व मराठी साहित्य संमेलन आहे. तर सर्वांगीण विकास जर आपल्याला घडवायचा असेल, मग त्यामध्ये उद्योग आलं, इतर अनेक क्षेत्र आली, या सर्व क्षेत्रामध्ये मराठी माणसांनी प्रगती केलेली आहे. या सगळ्यांना एकत्र आणणं ही माझ्या मते मोठी कल्पना आहे. उदय सामंतांचं मला खरंच कौतुक करायला पाहिजे या बाबतीमध्ये. हा असा विश्वव्यापी विचार त्यांनी केलेला आहे आणि माझी खात्री आहे, मला असं वाटतं की तुम्ही महाराष्ट्रातनं मराठी माणसाला घेऊन जाल, पण मराठी माणसाच्या मनातनं तुम्ही महाराष्ट्र कधी घेऊन जाणार नाही आणि हे स्पष्ट दिसतंय. त्यामुळे महाराष्ट्राची प्रगती करायची आपल्याला, ही कशी करायची आणि त्याच्यामध्ये मराठी माणूस मग तो जगात कुठेही असू दे, त्याचा हातभार कसा व्हायचा, हे मोठं उद्दिष्ट ठेवून हे संमेलन केलेलं आहे. माझ्या या संमेलनाला शुभेच्छा आणि पुढच्या संमेलनाची मी आतापासून वाट पाहतो.
सर, अभिजात भाषा केंद्राने अभिजात भाषेचा दर्जा हा मराठी भाषेला दिलेला आहे, त्या संदर्भात काय करा? कारण की तुम्ही महाराष्ट्रातलं एक मोठं नाव आहे, याकडे कसे पाहतात आणि काय सांगाल?
मी तर म्हणेन की अभिजात भाषेचा दर्जा आपल्याला आधीपासून होता, आता अधिकृत दिलेला आहे, कळलं ना? आणि त्यामध्ये मराठी भाषासारखी संपन्न भाषा दुसरी नाही. मी तुम्हाला खरं सांगतो, कारण मी स्वतः मराठीत शिकलेलो आहे. फक्त माझी एकच इच्छा आहे की जर मराठी भाषेला पुढे जायचं असेल तर ती केवळ राज्यभाषा असता कामा नये, ती ज्ञानभाषा झाली. कारण आपण ज्ञानादृष्टीच समाजाकडे म्हणतो. जसं आपण ज्ञानेश्वरांविषयी बोललो, ज्ञानेश्वरांकडनं आता विज्ञानेश्वरांकडे जायचं आहे, नाही का? तर हा जो भाग आहे त्याच्यामध्ये मराठी महत्वाची. I think we should stop.
धन्यवाद sir.